जालन्यामध्ये भरधाव कार विहिरीमध्ये कोसळली आहे. राजूर मुसळधार पावसामुळे आझाद मैदानावर मराठा आंदोलकांची गैरसोय झालेली आहे. या घडीची मोठी बातमी आपण बघतोय. आझाद मैदानावर सर्वत्र पाणी झालंय, चिखल सुद्धा झाल्याचं बघायला मिळत आहे. मुसळधार पावसामुळे आझाद मैदानावर मराठा आंदोलकांची गैरसोय झाल्याचं बघायला मिळत आहे. मुंबईमध्ये आज पाऊस सुरू आहे आणि त्यामुळे आझाद मैदानावर सगळीकडे पाणी साचलेलं आहे, चिखलही झालेला आहे. आंदोलकांची गैरसोय झाल्याची ही दृश्य आपण बघतोय. आझाद मैदानावरची ही सगळी परिस्थिती आहे. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांचं आमरण उपोषण हे सुरूच आहे. मात्र मुसळधार पावसानं आंदोलकांची गैरसोय झाली आहे. आझाद मैदानावर पाणी साचल्यानं आंदोलकांनी निवारा शोधायला सुद्धा सुरुवात केली आहे. त्याचीच ही दृश्य आपण बघतोय. सध्या चिखल सुद्धा त्या ठिकाणी साचलेला आहे, त्यामुळे आंदोलक आता निवारा शोधतायत.
मनोज जरांगे पाटील यांचं आमरण उपोषण आजपासून सुरू झालेलं आहे. या सगळ्या दरम्यान पावसाची रिपरिप असल्यामुळे आंदोलकांची मात्र या सगळ्या दरम्यान गैरसोय झालेली आहे. मी ज्या आझाद मैदान परिसरामध्ये आहे त्याच ठिकाणी जर बघितलं तर असे पाण्याचे डबके साचलेले आहेत. ज्या ठिकाणी आंदोलक बसलेले होते त्या सगळ्या दरम्यान पाऊस आल्यामुळे त्यांना या ठिकाणी बसणं अवघड झालेलं आहे. इतकंच काय, उभं देखील राहणं अशक्य झालेलं आहे. खरं तर या सगळ्या दरम्यान शासनानं या सगळ्या आंदोलकांच्या या ठिकाणी पावसापासून सुरक्षा होईल अशा स्वरूपाचं नियोजन करावं अशा स्वरूपाची अपेक्षा व्यक्त केलेली आहे. आंदोलक आहे त्यांच्याशी बोलूयात. काय नेमकी तुमची गैरसोय झाली?
आम्ही गैरसोयीला घाबरत नाही, आम्ही पावसाला घाबरत नाही, कशालाच घाबरत नाही. दादानी सांगितलं 2 तासात मुंबई मोकळी करा, मुंबई सोडायला लावलेली नाही आम्हाला आणि आम्ही सगळे मुंबईतच आहे. आम्हाला devendrafadnavisanना एवढंच सांगायचंय, आता पंतप्रधानापासून तर सरपंचापर्यंत सगळं सरकार तुमचं आहे. आता आमचं सरसकट मागणं मान्य करा, आम्ही अर्धा तासात मुंबई सोडून निघून जातो आमच्या घरी, काहीच अडचण नाही.
मागण्या मान्य करा, मुंबई सोडून जाऊ असं म्हणणं आहे त्यांचं. या सगळ्या दरम्यान पाऊस झालाय, ज्या ठिकाणी तुम्ही आंदोलन करताय तिथे गैरसोय निर्माण झाली, काय वाटतं तुम्हाला?
ही गैरसोय वगैरे काहीच निर्माण झालेली नाही आहे. निसर्ग राजाने मराठ्यांची साथ दिलेली आहे. मराठ्यांची जी आंघोळी वगैरे बाकी होत्या ते निसर्गाने झालेले आहे. हे शेतकऱ्यांचे पोरं आहे. इथं इतकं जरी पाणी आलं तरी मागे हटणार नाही. एक इंच बी आम्ही आमच्या मुद्द्यापासून हटणार नाही. फक्त सरकारने एवढा इशारा घ्या, मराठी हलत नाही आणि मराठे फक्त आराम करायला गेलेले आहे. जेव्हा दादानी हाक दिली तर परत 1.5 कोटी मराठे इथं राहणार आणि आम्ही फक्त रोडवरून ट्रॅफिक बाजूला केलं, मराठा बाजूला झालेले नाहीये. आणि आमचे सगळे मावळे इथंच आहे. लागन ते यांना ट्राय मारा, काहीतरी बोला मीडियावर. सरकारने आम्हाला डोचावून टाका टाका मंत्रालय कसं येतं. आम्ही मंत्रालय सुद्धा ताबा घेऊ. मराठ्यांनी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनलचा ताबा घेतलेला आहे. मी महत्वाची माहिती देतोय, छत्रपती शिवाजी टर्मिनलचा ताबा घेतला.
त्याच्यामध्ये एकच दिवसाची परवानगी खरं तर दिलेली आहे, मात्र मनोज जरांगे पाटलांनी थेट आमरण उपोषण सुरू केलेलं आहे. सरकार या सगळ्या दरम्यान काय करेल असं आपल्याला वाटतं?
नाही, अगदी बरोबर आहे. एक दिवसाची परवानगी जरी दिली असली, आता ते कंटिन्यू होईल, त्याला त्यांना देणंच आहे. कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला तर त्याला सर्वस्वी राज्याचे गृहमंत्री जबाबदार असतील. आम्ही इथं शांततेत आलेलो आहे, शांततेतच हे मिटवावं, इथे आम्हाला डिवचू नाही. devendrafadnavis
काय म्हणणं
फक्त माझं एक म्हणणं आहे, तुम्ही जे सरकार बोलले ना, सरकार म्हणजे कोण? सरकार म्हणजे कोण? सरकार म्हणजे जनता. आणि जे निवडून दिलेत ते मराठ्यांनी दिलेत, त्याच्यामुळे सरकार निर्णय घेईल हे नंतर, पण दादा जो निर्णय घेतील तो आमच्यासाठी अगोदर. फक्त आम्ही थांबलोय एवढ्या मोठ्या संख्येनं, कोटीच्या संख्येनं मुंबईत आहेत, पण शांत आहेत.
सरकार पहिले बोललं होतं 58 लाख नोंदी आधार पाहिजे.
फक्त ना फक्त मनोज दादांमुळे शांत आहेत. जेव्हा मनोज दादा इशारा करतील तेव्हा सरकारला कळेल की नेमकं सरकार कोणाचं आहे. इथं फक्त छत्रपतींचं सरकार आहे साहेब. आणि एक गोष्ट तुम्हाला आवर्जून सांगतो, सुविधांचं आम्हाला घेणं देणं नाही. एक महिन्याचं रॅशन घेऊन आलेलो आम्ही शेतकऱ्याची पोरं आहोत, जातीवंत कुणबी आहोत, जातीवंत मराठी आहोत. आम्हाला गैरसोयीची तमा नाही ना पर्वा नाही. हे मराठे युद्ध लढलेले आहेत, आजही युद्ध लढलेले आम्ही विसरलो नाहीत. गुडघ्या इतकं पाणी आलं तरी त्याच्यात मांड्या घालून बसू, पण आम्ही इथून हलणार नाही.
आपण बघतोय की आंदोलकांच्या या प्रतिक्रिया आहे. पाऊस आला तरी डगमगणार नाही. थेट या ठिकाणी जे आंदोलन सुरू आहे त्यामध्ये आमचं सातत्य कायम राहील. सरकारने देखील या सगळ्या काळामध्ये कुठल्याही स्वरूपाचं जे परवानगीच्या बाबत जे भूमिका आहे ती चुकीची घेऊ नये अशा स्वरूपाची अपेक्षा देखील या आंदोलकांची आहे. ब्युरो जर्नलिस्ट कुणाल तांबेसह मी किरण ताजने, pudhari news, Mumbai.